हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आपला एखादा फेवरेट कस्टमर असतो किंवा एखादा लकी कस्टमर असतो, तर अशा कस्टमरसाठी मला एक वस्तू द्यायची होती. तुमचेसुद्धा जर एखादे खूप वर्षापासून कस्टमर असतील किंवा लकी कस्टमर असतील तर त्यांना अशा पद्धतीने रिटर्न गिफ्ट द्या, म्हणजे ते तुमच्यावरती डबल खुश होतील. तर आपण ही वस्तू कस्टमरचा ब्लाऊज शिवून उरलेल्या कापडातून बनवलेली आहे आणि अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये बनवून होणार आहे. त्यामुळे आपल्या कामातून खूप जास्त वेळ काढायची गरज नाही. अगदी दहा मिनिटाचा वेळ काढून कस्टमरसाठी अशी वस्तू बनवायची आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी खूप साध्या सोप्या पद्धतीने चेनमध्ये रनर कसा टाकायचा हे दाखवलेलं आहे. तुम्ही जर हा ब्लाऊज नीट बघितला असेल तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की हा ब्लाऊज खूप मोठा आहे, म्हणजेच हा कस्टमर खूप हेल्दी आहे. कस्टमर हेल्दी असल्यामुळे आपलं फक्त एवढाच कापड शिल्लक राहिलेला आहे. तर मी तुम्हाला आता मोजून दाखवते की आपलं हे कापड किती आहे. तर हे कापड आपण पंधरा इंच बाय दहा इंच असं घ्यायचं आहे. सेम त्याच मापाचा अस्तरसुद्धा घ्यायचा आहे आणि सेम त्याच मापाचा आपण कॅनव्हाससुद्धा घ्यायचा आहे. तर आपण आतमध्ये पॉकेट लावणार आहोत. तर पॉकेट लावण्यासाठी आपल्याला पाच इंच बाय दहा इंच असे दोन पीस घ्यायचे आहेत. हे पॉकेट लावायचं की नाही हे पूर्णपणे तुमच्यावरती डिपेंड आहे, पण पॉकेट पॉकेट लावल्यामुळे आपली पर्स अजून छान दिसेल, नाही तर पॉकेट नाही लावली तर ती अगदी खूप सिंपल दिसेल. त्यामुळे मी हे पॉकेट लावणार आहे. तर हे पॉकेट करण्यासाठी आपल्याला जे आपण अस्तर घेतलेले आहे त्याच मापाची आपण चेनसुद्धा कट करून घ्यायची आहे. चेनच्या एका साईडला अस्तर लावून त्याच्यावरती शिलाई मारून दाब शिलाई मारून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने चेनच्या दुसऱ्या साईडला दुसरा अस्तर लावायचा आहे आणि त्याच्यावरती शिलाई मारून पुन्हा त्याच्यावरती दाब शिलाई मारायची आहे. तर बघा, चेनच्या दोन्ही साईडला आपण कापड लावून त्याच्यावरती दाब शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता आपण या चेनमध्ये रनर कसा टाकायचा हे बघूयात. तर बऱ्याच ताईंना अजूनसुद्धा चेनमध्ये रनर कसा टाकायचा ही ट्रिक समजलीच नाही, त्यामुळे मी तुम्हाला खूप जवळून दाखवलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला पटकन समजलं पाहिजे की आपण हे कशा पद्धतीने केलं आहे. तर ही चेन रनरमध्ये नीट टाकता यावी म्हणून काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आपल्या मापापेक्षा अर्धा इंच चेन जास्त ठेवायची आहे. चेनीची जी तार असते ती तार थोडीशी ओढायची आहे, म्हणजे दोन्ही साईडून तार थोडीशी ओढून सरळ करून घ्यायची आहे आणि चेन पण आपण थोडीशी ओपन करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग आपण रनर त्यामध्ये टाकायला सुरुवात करायची आहे. रनरमध्ये चेन घालताना चेनीचा जेवढा भाग आपण सरळ केलेला आहे तेवढा सरळ भाग आपण रनरच्या एका साईडला टाकायचा आहे. त्यानंतर मग आपण रनरच्या दुसऱ्या साईडला चैनीचा दुसरा भाग जो सरळ केलेला आहे तो टाकायचा आहे. नंतर मग रनरचे दोन्ही टोके वरती पकडायचे आहेत आणि चेन खाली ओढायची आहे.
आणि चेनमध्ये रनर टाकताना रनरचं तोंड कोणत्या साईडला आहे हेही बघणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर उलट्या साईडून रनर टाकत असाल तर तुम्ही चेन कितीही खाली ओढलीत तरी ती चेन खाली येणार नाही. त्यामुळे रनरचं तोंड व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ठेवायचं आहे आणि नंतर मग रनर खाली ओढायचा आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर मार्केटमधून चेन आणि रनर वेगवेगळे आणणार असाल तर चैनीच्या साईजचा रनर पाहिजे. तर चैनीच्या साईजमध्ये हलके हलकेसे फरक असतात आणि ते आपल्याला पटकन जाणवतसुद्धा नाहीत. जर आपल्या चैनीची साईज आणि रनरची साईज जर वेगवेगळी असेल तरीसुद्धा तुम्ही कितीही त्यामध्ये प्रयत्न केला तरी चैनीमध्ये रनर जाणार नाही. त्यामुळे चैन घेताना चैनीच्याच मापाचा रनर घ्यायचा आहे. तर चैनीमध्ये रनर टाकताना आपल्याकडून काय चूक होऊ शकते आणि ती कशा पद्धतीने टाळायची हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तरीसुद्धा जर चैन लावताना तुम्हाला अजून कोणता वेगळा प्रॉब्लेम येत असेल तर नक्की मला कमेंट करून विचारा. तर चेन लावून झाल्यानंतर आपण या तिन्ही कोपऱ्यावरती शिलाई मारून चैनी चिटून आपण हे कापड पलटी करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जे आपले कोपरे आहेत त्या कोपऱ्यावरती थोडासा कट द्यायचा आहे, म्हणजे आपले कोपरे व्यवस्थित असे पलटी होतात. तर आता आपले पॉकेट तयार करून झालेलं आहे. आता आपण मेन पॉकेट कसं तयार करायचं हे बघूयात. तर आपलं मेन कापड दहा इंच बाय पंधरा इंच आहे आणि ज्या साईडला बॉर्डर आहे त्या साईडला आपण थोडासा गोलाकार शेप देऊन घेणार आहोत. तुमच्या जर कापडाला बॉर्डर नसेल तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने एका साईडला थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे, त्यामुळे आपलं पॉकेट दिसायला छान दिसते. आपण कापडाप्रमाणे अस्तर आणि कॅनव्हाससुद्धा कट करून घेतलेला आहे. आता अगोदर खाली कॅनव्हास ठेवायचा आहे, त्यानंतर अस्तर ठेवायचा आहे, त्यानंतर मेन कापडाची उलट बाजू वरच्या साईडला ठेवायची आहे आणि एक ते दोन इंचाचा गॅप ठेवून बाकी सगळीकडून आपण शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही जर माझे व्हिडिओ नेहमी बघत असाल तर तुम्हाला माझ्या आवाजामध्ये फरक जाणवत असेल की माझा घसा खूप बसलेला आहे, तरीसुद्धा मी व्हिडिओ बनवत आहे. कारण यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं म्हटलं की खूप जास्त मेहनत करावी लागते, पण मेहनतीबरोबर तुमची साथसुद्धा खूप महत्त्वाची असते. तुम्ही जेवढं व्हिडिओला लाईक कराल, कमेंट कराल तेवढी ती व्हिडिओ जास्त चालते. त्यामुळे व्हिडिओला खरंच प्लीज लाईक करत जा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटसुद्धा करून सांगत जा किंवा तुम्हाला काही अडचण असेल तेही मला कमेंट करून नक्की सांगत जा. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ना काही नवीन देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते.
त्यामुळे तुम्हाला जर मला काही सजेशन द्यायचं असेल तर बिनधास्त हक्काने मला कमेंट करून सांगा की ताई तुझ्यामध्ये हे इम्प्रूव्हमेंट कर, ताई तू अशा पद्धतीने सांग, काही असेल ते बिनधास्त मला सांगा, मी नक्की त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करेन. आता आपली शिलाई मारून झालेली आहे आणि जिथे सर्कलचा भाग आहे तिथे आपण छोटे छोटे कट देणार आहोत आणि जिथे आपला कोन आहे तिथला कोपरा आपण कट करणार आहोत. म्हणजे एक्स्ट्राचं कापड आपण थोडंसं कट करायचं आहे, म्हणजे पलटी केल्यानंतर तिथे फिनिशिंग चांगली येते.
आता जो आपला ओपन भाग आहे त्या ओपन भागातून आपण हे सगळं कापड पलटी करून घ्यायचं आहे. पलटी करून झाल्यानंतर कापड सगळं व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे आणि एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने आपण कोन कोपरे सगळे व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत. सगळीकडून व्यवस्थित असं कापड बाहेर काढून झाल्यानंतर कापडाची अशा पद्धतीने घडी घालायची आहे आणि दोन्ही बाजू सेम आहेत की नाही ते मोजून बघायचं आहे. जर आपल्याला एखादी बाजू जास्त वाटत असेल तर आत्ताच पुन्हा आपण गॅपमधून ते कापड बाहेर काढून म्हणजे कापड उलट करून त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर आपल्याला असं वाटत आहे की नाही आपल्या दोन्ही बाजू सेम आहेत, अशा वेळेला आपण पूर्ण सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपण खालच्या साईडून पाच इंचावरती मार्किंग करायची आहे आणि आपण जे पॉकेट तयार केलेलं होतं ते ओपन करायचं आहे. पॉकेटचा सेंटर पाच इंचाच्या मार्किंगवरती ठेवून आपण शिलाई मारून घ्यायची आहे. मी तुम्हाला फक्त ती वस्तू कशी करायची हे दाखवत नाही, तर ती परफेक्ट फिनिशिंगमध्ये होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी हेही मी तुम्हाला सांगत असते. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ जरा जरी युजफुल वाटत असेल ना तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा. आता पॉकेटला सेंटरला शिलाई मारून झालेली आहे. आता आपण साईडच्या बाजूने सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. साईडला शिलाई मारून झाल्यानंतर जे आपलं खाली पाच इंचाचं कापड आपण सोडलं होतं ते कापड अशा पद्धतीने पॉकेटवरती ठेवायचं आहे आणि त्या पुन्हा आपण त्यावरती शिलाई मारायची आहे. ते बघा आता शिलाई मारून झाल्यानंतर आपलं हे पॉकेट तयार झालेलं आहे. तुम्ही याला वेलक्रो किंवा मॅग्नेट बटन काहीही लावू शकता, पण मी वेलक्रो वापरलेला आहे.
मी शक्यतो वेलक्रो वापरते, मॅग्नेट बटन का वापरत नाही हे मी तुम्हाला सांगते.
मॅग्नेट बटनने आपल्याला दोन बाजूच्या जॉईंट करायचे आहेत, ते व्यवस्थित अशा जॉईंट होतात. पण प्रॉब्लेम काय होतो की मॅग्नेट बटन आपण लावल्यानंतर आपल्याला वरच्या साईडला ते मॅग्नेट बटन दिसतं, ते दिसू नये म्हणून त्याच्यावरती काहीतरी आपल्याला लावायला लागतं आणि प्रत्येक वेळी आपल्याकडे बटन किंवा स्टिकर वगैरे असं काही भेटत नाही किंवा ते साडीला किंवा त्या कापडाला मॅचिंग होईल असं ते काय आपल्याला मिळत नाही. त्यामुळे मी शक्यतो वेलक्रो वापरते, मॅग्नेट बटन अवॉइड करते. मॅग्नेट बटन हे फिनिशिंग वगैरे चांगले येते, पण प्रॉब्लेम येतो की तो वरती दिसतो, त्यामुळे मी शक्यतो मॅग्नेट बटनच्या ऐवजी वेलक्रोचा वापर करते आणि वेलक्रो स्वस्त असल्यामुळे तो परवडतो सुद्धा. तर आता आपण वरच्या साईडला वेलक्रो लावून घेतला आणि सेम त्याच पद्धतीने आपण खालच्या साईडला मार्किंग करून खालच्या साईडला सुद्धा वेलक्रो लावून घेतला. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्या चार पॉकेटवाली पर्स तयार झालेली आहे. तर ब्लाऊज शिवून उरलेल्या कपड्यामधून तुम्ही कस्टमरसाठी अशा पद्धतीने एखादं पॉकेट बनवू शकता.
तर हे पॉकेट अजून छान दिसण्यासाठी या पॉकेटला मी खालच्या साईडला दोन लटकन लावलेले आहेत. तर त्यासाठी मी अगोदर खाली एक गोल्डन मणी ओवून घेतला, त्यानंतर व्हाईट कलरचा मोठा मणी ओवून घेतला आणि त्यानंतर सर्कल केलेला, त्यानंतर काप त्यानंतर कापडाचं लटकन अशा पद्धतीने लावून घेतलं. ती यासाठी मी गोल्डन कलरचा एक छोटा मणी घेतला, त्यानंतर व्हाईट कलरचा मोठा मणी आणि कापडाची त्रिकोणी घडी करून त्याचं अशा पद्धतीने लटकन बनवलं. आणि या कापडाचे धागे निघत होते म्हणून मी खालच्या साईडला थोडेसे मेणबत्तीच्या मदतीने धागे जाळून घेतले. आणि हे कापड थोडंसं कडक असल्यामुळे घडी अशी उचलत होती, त्यामुळे मी आतल्या साईडला या घडीच्या इथे एक छोटासा टाका टाकलेला आहे. तर हे बघा, आपलं हे पॉकेट तयार झालेलं आहे.
आणि ही कापडावरती चिटकवायची नथ कशी बनवली ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. फक्त वीस रुपयाचा खर्च करून आपण ही नथ बनवलेली आहे.
तर तुम्हाला हे चार कप्पे असलेलं पॉकेट कसं वाटतं हे कमेंट करून मला नक्की सांगा. तसेच कस्टमरला अशा पद्धतीचं गिफ्ट देण्याची आयडिया तुम्हाला कशी वाटली हेही कमेंट करून मला नक्की सांगा.
आणि हो, चेनमध्ये रनर टाकण्याची पद्धत मी तुम्हाला सांगितली ती समजली की नाही हेही कमेंट करून मला नक्की सांगा.
आणि अजून तुम्हाला शिलाई रिलेटेड कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.